राम राम शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट राजूभाऊ पांडे किनवट यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे. या प्लॉटवरची सोयाबीनची लागवड ही 23/6ची आहे. वाण आहे फुले किमया. याला आपण बेडवर सुरुवातीला सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 2 बॅग फेकले होते. त्याच्यानंतर टोकनीसोबत 14-35-14 सल्फर आणि मायक्रोन्यूटन हे टाकले होते. आणि परत 25 दिवसांनी 8-21-21 आणि सागरिका या खताचा डोस दिलेला आहे. तणनाशकाच्या नियंत्रणासाठी आपण याच्यावर साकीतची फवारणी केली आहे. आता हे थोडंफार नालीमध्ये दिसत आहे, पण सतत पाऊस चालू असल्यामुळे याच्यावर आपण फवारणी करू शकत नाही आहे. आणि कीटकनाशकमध्ये आपण प्रोपेक्स सुपर, रोको 28-28-0 प्लस लिब्रेल BSFचं याची फवारणी केलेली आहे. सध्या प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. याच्यासाठी आपण वेळोवेळी राजूभाऊचे मार्गदर्शन घेत असतो. दरवर्षी या शेतामध्ये आपल्या पाणी थांबत असते, म्हणून यावर्षी आपण याच्यामध्ये बेडवर लावण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षीपेक्षा पीक हे सध्या उत्तम कंडिशनला आहे. दरवर्षी याच्यामध्ये एक वीतभरच सोयाबीन वाढते, कारण याच्यामध्ये थोडं जर समजा पावसाळा सुरुवातीला कमी प्रमाणात झाला आणि मागून जरी पावसाळा शिल्लक झाला, सोयाबीन चांगलं असलं तरी ते खराब होत होतं. म्हणून यावर्षी आपण राजूभाऊच्या म्हणण्यानुसार बेडवर लागवड केलेली आहे. बेडचं अंतर थोडं जास्त झालं, पण असं वाटून राहिलं की बा हे कवर होऊन जाईल. बेड हे 52 इंचाचे आहेत. असा आहे सध्याच्या स्थितीला हा प्लॉट. 23/6ची ही लागवड आहे. पाहू आता यावर्षी काय ॲव्हरेज येते. आणि हे इथून 2 बेड आपण KDM चंदाचे लागवड केलेली आहे. याच्यावर 3 लाईनी घेतलेल्या आहेत. आणि इकडे हे आपलं बाजूला शेत आहे, हे साधं बैलांनी पेरलेलं आहे.